सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे गावच्या उपसरपंचपदी संग्राम साताप्पा पताडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच वनिता पाटील होत्या. बिनविरोध निवडीनंतर समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. स्वातंत्र्य लढ्यात बलिदान दिलेल्या हुतात्म्यांचं गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे गावच्या उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. त्यामध्ये नामदार प्रकाश आबिटकर, अशोकराव फराकटे आणि स्वर्गीय भरत पाटील गटाचे संग्राम पत्ताडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आघाडीच्या ठरलेल्या समझोत्यानुसार मावळते उपसरपंच राजेंद्र वाडेकर यांनी पदाचा राजीनामा दिल्यानं उपसरपंच पद रिक्त होतं. आज झालेल्या निवड सभेमध्ये सरपंच वनिता भरत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संग्राम पताडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी मावळते उपसरपंच आणि नूतन उपसरपंचांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार झाला. संग्राम पताडे यांनी स्वर्गीय मारुती अण्णा फराकटे, स्वर्गीय भरत पाटील, स्वर्गीय शंकर धोंडी पाटील, स्वर्गीय हिंदुराव बळवंत पाटील यांच्या स्मृतींना अभिवादन करत उपसरपंच पदाचा कार्यभार स्वीकारला. आपल्या पदाचा उपयोग गावाच्या सर्वांगीण विकासासाठी करणार असल्याची ग्वाही संग्राम पताडे यांनी यावेळी दिली. आघाडीचे नेते अशोकराव फराकटे आणि मानसिंग पाटील यांनी आघाडीच्या माध्यमातून सुरू असलेल्या विकास कामांची घोडदौड स्पष्ट केली. यावेळी RD Patil, Shrikant Kore, Satappa Patade, Mohan Gote, Vilas Sangpal, Sachin Farakate, ग्रामविकास अधिकारी BM Kamble, ग्रामपंचायतीचे सदस्य यांच्यासह तरुण मंडळांचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.